मुंबईच्या घाटकोपर येथे होर्डिंग कोसळल्याने 16 जणांनी जीव गमावला होता. त्या पाठोपाठ यवतमाळ जिल्ह्यातील प्रशासन जागे झाले असून नगरपालिका प्रशासनाने अनधिकृत होर्डिंग काढणे सुरू केले आहे. 2 दिवसात 356 होर्डिंगवर कारवाई करण्यात आली. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर यवतमाळ जिल्हा प्रशासन जागे झाले असून गुरुवार आणि शुक्रवारी शहरातील 57 होर्डिंगसह जिल्ह्यातील 376 अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले. मागील 2 दिवसांपासून ही मोहीम राबविण्यात येत आहे. शहरातील आर्णी, दारव्हा मार्ग, पांढरकवडा मार्ग, दत्त चौक परिसर, संविधान चौक परिसर, तहसील चौक येथे मोठे होर्डिंग हटविण्यात आले. तर 10 नगरपालिकेच्या बाजार विभागाकडून कारवाई केली जात आहे. काही परिसर होर्डिंगसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित केले जाणार आहे. येथे कुणालाही होर्डिंग लावता येणार नाही, त्याचेही नियोजन सुरू केले आहे.